छत्रपती संभाजीनगर महापालिका निवडणुका प्रारूप मतदार याद्या जाहीर. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकांसाठी प्रारूप मतदार याद्या जाहीर करण्यात आल्या आहेत. येत्या एकवीस नोव्हेंबर ते सत्तावीस नोव्हेंबर दरम्यान नागरिकांना हरकती व आक्षेप नोंदवण्याची संधी दिली आहे. त्यानंतर अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी अंतिम मतदार यादी प्रसिद्ध केली जाणार आहे.
छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या येऊ घातलेल्या सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीससाठी आज दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी प्रभागनिहाय मतदार यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. मी याद्वारे शहरातील सर्व नागरिकांना असं आवाहन करतो की आपण आपले मतदार यादीतील नाव योग्य प्रभागात आलेले आहे का नाही याची खातरजमा करून घ्यावी आणि याबाबत काही हरकत किंवा सूचना असल्यास दिनांक आज दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ते दिनांक सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या दरम्यान आपण आपल्या मतदार यादीबद्दल, प्रभागातील मतदार यादीबद्दल, आपल्या स्वतःच्या मतदार यादीतील नावाबद्दल काही हरकत असल्यास ती निवडणूक कार्यालय मनपा मुख्यालय येथे वास्तव्याच्या योग्य पुराव्यासह दाखल करू शकतात. मतदारांनी मतदार यादीबद्दल हरकत घ्यायची असल्यास मतदारांनी स्वतः हरकत घेणं अपेक्षित आहे. प्रभागातील मतदाराने इतरांविषयी हरकत घ्यायची असेल तर त्यांचा वास्तव्याचा योग्य पुरावा देणं आवश्यक आहे आणि त्याचबरोबर माननीय निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार कुठल्याही परिस्थितीत एक गट्टा हरकत स्वीकारली जाणार नाही याची सर्वांनी नोंद घ्यावी.
मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या स्वरूपात नोंदवायला विसरू नका. अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.